त्यावेळेस असं एक मध्ये उठली होती अफवा की त्याच्यात भाग 2 येणार आहे.
भाग 2 येणार.
तर मी परेशला म्हणलं, मग आता आम्ही वाळवी म्हणून काम करायचं त्याच्यात का काय करायचं, म्हणजे माणसांना खाणं भीती असते वाळवी वगैरे आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधाळे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी चित्र गौरव पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते subodh bhave. Hi sir, कसे आहात?
आहे मस्त.
मला तुम्हाला बघितल्यावर विक्रांत सरंजामेची आठवण झाली, कोट बघून.
मलाही आज आरशात बघितल्यानंतर असं वाटलं, फक्त केस माझे जरा थोडेसे काळे केले तेवढंच.
क्या बात आहे. पण आजचा लुक तुम्हीच ठरवलात का? म्हणजे तुमचा काही ह्याच्यात असं तो जॅकेटसाठी तुमचा टच आहे का स्पेशल?
नाही, मला माझ्या कपड्यांमधली माझी अक्कल फार कमी आहे, त्याच्यामुळे मी कोणाला तरी विचारतो, कोणाकडनं तरी काही सजेशन्स घेतो आणि मग हे सगळं करतो.
आणि मग बायकोची कॉम्प्लिमेंट मिळते.
अर्थात ती फायनलचा हात फिरवते ना, म्हणजे ती अप्रूव्ह करते की हे बरोबर आहे का चुकीचं आहे, आणि मग ते घालण्यात येतं.
बरं सर, आज आहे चित्रगौरव पुरस्कार. या वर्षामध्ये अनेक वेगवेगळ्या विषयांचे आणि आशयाचे चित्रपट येऊन गेले. तुम्हाला सगळ्यात जास्त भावलेला चित्रपट कोणता? एक किंवा किती असतील तुम्हाला आवडले?
आत्म पॅम्पलेट मी पाहिलाय. मला आता सॉरी, मला नॉमिनेशन सगळी माझ्या लक्षात नाही आहेत, पण आत्म पॅम्पलेट मी पाहिलाय, झिम्मा मी पाहिलाय, बाई पण भारी देवा मी पाहिलाय, आणि कुठला आहे नॉमिनेशनमध्ये?
हां, बापल्योक आहे.
हा, बापलोक माझा राहिलाय, पण तो आता I think कुठल्या तरी OTT वरती आलाय, त्यामुळे तो मी आता बघेन.
बापल्योक आलाय, प्राईम वरती आलाय.
हा, त्यामुळे तो मी आता बघेन. पण आनंद आहे की गेल्या काही वर्षात मराठी चित्रपट नव्याने कात टाकतोय, वेगवेगळे विषय येत आहेत, काही उत्तम व्यवसाय करतायत, काही कमी प्रमाणात करतायत, पण ती चित्रपट बनवण्या पाठीमागची ऊर्जा कमी झाली नाहीये. लोकांना विविध प्रकारचे चित्रपट बनवावे असं वाटतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
नक्कीच. सर, तुम्ही मगाशी आलात, एक ग्रँड एंट्री झाली तुमची, पण कलाकार जर का तुम्ही नसतात तर, किंवा कलाकार असतानाही जर का तुम्हाला सांगितलं असतं की काही लुक वगैरे काही नाही, तुम्हाला हवं तसं तुम्ही तयार होऊन यायचं, तर काय कोणत्या लुकमध्ये आला असतात? कॅज्युअल लुक आहे का?
मी साधा पांढरा शर्ट आणि जीन्स याच्यापेक्षा वेगळं मला काही दुसरं येत नाही. <laughs>
बरं, आज आपण भेटलोय तर मला एक छोटासा रॅपिड फायर घ्यायला आवडेल तुमच्याबरोबर. तयार आहात तुम्ही? स्वतःबद्दल कधी गुगल सर्च केलात?
हो, कंटाळा आल्यानंतर करतो मी. <laughs>
सध्या कोणतं पुस्तक वाचताय?
त्रिधा नावाचं रंगनाथ पाठकांचं पुस्तक आहे, ते वाचतोय.
मराठीमधली तुम्हाला आवडणारी कोणती दोन गाणी आहेत?
गाणी मला पिंजरा चित्रपटातली सगळी गाणी आवडतात राम कदमांची, आणि मला बाबूजींची सगळी गाणी आवडतात.
क्या बात. बरं, शूट चालू होण्यापूर्वी तुमचं असं काही एखादं रिच्युअल आहे का स्पेशल की ते तुम्ही करताच काम सुरू करण्याच्या आधी?
काही नाही, तारखा फक्त सतत फोन करून कन्फर्म करून घेतो की नक्की आहे ना, नक्की आहे ना, एवढंच रिच्युअल आहे. <laughs>
जर का तुम्हाला एखादी स्वतःबद्दल अफवा पसरवायची असेल तर काय पसरवायला आवडेल?
काय पसरवायला आवडेल, ऑलरेडी खूप पसरलं, त्यात अजून कशाला पसरू.
अशी एखादी होती का की जी अफवा म्हणून पसरली पण ती खरीच होती?
खरीच होती असं काहीच नाहीये, अफवा अफवाच असतात, त्या कधीच खऱ्या नसतात.
क्या बात आहे. आणि आता नवनवीन प्रोजेक्ट्स मधून सुद्धा तुम्ही आमच्या भेटीला येणार आहात आणि त्याबद्दल एक जाता जाता काय छोटंसं सांगायला आवडेल?
दिवाळीतली नेहमीप्रमाणे माझी ठरलेली भेट लोकांना यावर्षी मानापमानची भेट असणार आहे, त्यामुळे त्याच्यावरती काम चालू आहे पोस्ट प्रोडक्शनचं. लवकरात लवकर दिवाळी येऊ दे आणि त्यानिमित्ताने तो चित्रपट लोकांसमोर येऊ दे, एवढीच इच्छा आहे.
क्या बात आहे. जर का तुमच्याच चित्रपटांपैकी एखाद्या चित्रपटाचा सिक्वेल निघाला तर कोणत्या चित्रपटाचा यावा असं तुम्हाला वाटतं आणि त्यात तुम्हाला पुन्हा काम करायला आवडेल?
चित्रपटाचा कट्यारच्या वेळेस खूप लोकांच्या डोक्यात होतं त्याचा भाग 2 करावा, पण मला असं वाटतं माझ्यासाठी गोष्ट ती तिथे संपली आहे. माहीत नाही. वाळवीचं असं एक मध्ये उठली होती अफवा की त्याच्यात भाग 2 येणार आहे, तर मी परेशला म्हणलं मग आता आम्ही वाळवी म्हणून काम करायचं त्याच्यात का काय करायचं, म्हणजे माणसांना खाणं भीती असते वाळवी वगैरे असते.
भाग 2 येणार.
आत्ता तरी असं मला कुठला चित्रपट दिसत नाही की ज्याचा भाग 2 यायला पाहिजे, कारण उलाढाल नावाचा एक चित्रपट होता पण ज्याच्यात माझं कॅरेक्टर मेलं होतं, त्यामुळे भाग 2 आला तर त्यात मी नसेन, आत्मा वगैरे बनवून, त्यामुळे नाही माहित नाही.
आत्मा वगैरे. खूप छान वाटलं मला गप्पा मारून, वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारला. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.